राजकीय वर्तुळातली ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वात मोठा राजकीय भूकंप होणार. पवार कुटुंबीय येणार परत पुन्हा एकत्र. sharad pawar व Ajit Pawar गट परत पुन्हा होणार एकत्र. राष्ट्रवादी परत पुन्हा होणार एकत्र. त्या संदर्भामध्ये सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राजकारणामध्ये होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. सर्व आमदार परत पुन्हा एकत्र. मुख्यमंत्रीसुद्धा राष्ट्रवादीचा होण्याची शक्यता. त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. नुकतीच राज्यामध्ये 288 जागेसाठी विधानसभेची निवडणूक पार पडली. आता उद्या म्हणजे लवकरच निकाल लागण्याची शक्यता असून राज्यामध्ये आता मोठे राजकीय वातावरण तयार झाले आहेत. कोणाचे सरकार येणार, कोणाची सत्ता स्थापन होणार त्याकडे सर्वांचं लक्ष असून आता स्वतःच्या सत्तेसाठी प्रत्येकजण आपले सर्व पणाला लावणार, सर्व ताकद लावणार. तर यावर्षी राजकीय वर्तुळात होणार सर्वात मोठी घडामोड, सगळ्यात मोठी बदल, कारण की राजकीय समीकरणं जुळण्यासाठी सर्वात मोठी गटाची हेरेफेरी होणार आहे आणि त्या संदर्भात ही महत्त्वाची बिग ब्रेकिंग नसून राज्यामध्ये कोणाचं सरकार येणार, तर महायुती सरकारला एक्झिट पोलमध्ये चांगला प्रतिसाद दिसत असून परत पुन्हा महायुती सरकार येण्याची शक्यता आहे. परंतु जर Ajit Pawar गटाला कमी जागा मिळाल्या तर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न अधुरं राहू शकतं. त्यामुळं Ajit Pawar परत पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी sharad pawar साहेब यांची साथ घेऊ शकतात आणि परत पुन्हा राष्ट्रवादीत परतून, कारण की इकडं sharad pawar साहेब हे महाविकास आघाडीमध्ये लढले असून हे सेपरेट जरी लढलेले असले तरी यांचा आकडा मोठा येण्याची शक्यता आहे. साधारणतः तरी 45 ते 50 आमदार येण्याची शक्यता असून तिकडे Ajit Pawar साहेबांना 20 ते 25 जरी आमदार लागले तरी Ajit Pawar व sharad pawar हे जर एकत्र आले तर महाविकास आघाडीतला हा सर्वात मोठा पक्ष होतो आणि ज्या पक्षाचे सर्वात जास्त आमदार त्यांना मुख्यमंत्रीपद देणं असं ठरलेलं असतं. त्यामुळं जर पवार कुटुंबीय जर एकत्र आलं, परत पुन्हा Ajit Pawar आणि sharad pawar जर एकत्र आले तर 100% महाविकास आघाडीतर्फे sharad pawar गटाचा म्हणजे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि भावी मुख्यमंत्री म्हणून Ajit Pawar हे शपथ घेऊ शकतात. त्यामुळे राज्यामध्ये मोठी घडामोड होण्याची शक्यता असून राजकीय वर्तुळामध्ये ही सर्वात मोठी चर्चा आहे की परत पुन्हा पवार कुटुंबीय एकत्र येऊ शकतं आणि मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा परत पुन्हा Ajit Pawar होऊ शकतात. कारण की राज्यामध्ये काही पण होऊ शकतं. यापूर्वीसुद्धा आपण बघितलं आहे, कोणताही पक्ष कोणी पण फोडला आणि सत्ता घडवलेली आहे. त्यामुळं राज्यामध्ये काही पण होणार. त्यामुळं आता लवकरच आपल्याला उत्सुकता असून निकालाची, कोणत्या पक्षाचे किती आमदार येतात, कोण निवडून येतं त्याकडे असून राजकीय समीकरणं जुळण्यासाठी कोण कुठे जातं याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. अशाच माहितीसाठी चॅनल अपडेटमध्ये राहा.